नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. गायमुख घाट येथे सध्या आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह जोडलो गेलेलो आहोत आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की अत्यंत महत्त्वपूर्ण रस्ता म्हणून या गायमुख घाटला जे आहे ते ओळखलं जातं आणि याच गायमुख घाटातली वाहतूक कोंडी टाळण्यासाठी किंबहुना येथे निर्माण होत असलेली वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी गायमुख घाटाचा आपण बघू शकतो डागडुजीकरण करण्यात येते आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून IIT पवईच्या सल्ल्याने CGBM chemical वापरून जे आहे ते या रस्त्याचं काम जे आहे ते सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पावसाळ्यापूर्वी गायमुख घाटामध्ये वाहतूक कोंडीची जी परिस्थिती निर्माण होती ती टाळण्यासाठी आपण बघू शकतो हे काम जे आहे ते युद्ध पातळीवरती सुरू आहे आणि IIT पवईच्या सल्ल्याने CGBM chemical जे आहे ते वापरण्यात येणार आहे आणि हा रस्ता जो आहे तो लवकरच बनविण्यात येणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे प्रायोगिक तत्वावरती आपण बघू शकतो हे पहिलं काम जे आहे ते PWDच्या माध्यमातून हाती घेण्यात आलेलं आहे आणि युद्ध पातळीवरती हे काम जे आहे ते सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. जेव्हा आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कर्मचाऱ्यांशी संवाद साधला तेव्हा त्यांनी सांगितलं की उद्या रात्री 11 वाजेपर्यंत हे काम जे आहे ते संपविण्याचं आव्हान त्यांच्यासमोर असणार आहे. आपण खाली जाणार आहोत, कशा प्रकारे काम सुरू आहे याचा आढावा जो आहे तो आम्ही घेणार आहोत आणि आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत जे आहे ते ही माहिती तात्काळ आम्ही पोहोचवू. महत्त्वाचं म्हणजे गेल्या वर्षी जर्मन टेक्नॉलॉजीचा वापर करून जे आहे ते हा रस्ता बनविण्यात आला होता. त्याच्यानंतर पहिल्याच पावसात जे आहे ते हा रस्ता वाहून गेल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळालं होतं आणि आता कशा प्रकारे हे काम सुरू आहे याचा आढावा आपण घेणार आहोत. आपण बघू शकतो कशा प्रकारे काम सुरू आहे याचा आढावा जो आहे तो आपण बघू शकतो. हे काम जे आहे ते युद्ध पातळीवरती सुरू आहे आणि गायमुख घाटातली ही होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी जे आहे ते हे काम इथं आपण बघू शकतो सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून हाती घेण्यात आलेलं आहे आणि गेल्या वर्षी अशाच प्रकारे जर्मन पद्धतीचा वापर करून हे काम सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. डाव्या बाजूला जर पाहिलं तर एकतर्फा वाहतूक जी आहे ती सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि आता आपण तेथे आलेलो आहोत, तिथे कशा प्रकारे काम सुरू आहे म्हणजे गायमुख चौपाटीच्या पुढे आल्याच्या नंतर आपण बघू शकतो कशा प्रकारे युद्ध पातळीवरती हे काम सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. जेव्हा आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कर्मचाऱ्यांशी संवाद साधला तेव्हा त्यांनी सांगितलं की गेल्या वर्षी जो रस्ता बनविण्यात आला होता त्यात जे केमिकल वापरलं होतं ते सुकण्यासाठी वेळ मिळाला नाही. 7 जूनपर्यंत ते काम संपविलं होतं आणि लगेच पाऊस सुरू झाल्यामुळे ते केमिकल जास्त काळ टिकू नाही शकलं. परंतु यावर्षी पावसाळ्याच्या एक महिन्यापूर्वी जे आहे ते हे काम जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे आणि युद्ध पातळीवरती हे काम सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. लवकरात लवकर हे काम संपवून चांगला रस्ता बनवून ठाणेकरांना दिलासा देण्याचं आवाहन जे आहे ते सार्वजनिक बांधकाम विभागाच्या समोर असणार आहे. आणि आपण पाहू शकतो वाहतूककोंडी टाळण्यासाठी किंबहुना गायमुख घाटात जी वाहतूक कोंडीची परिस्थिती निर्माण होते ते दृश्य टाळण्यासाठी ठाणेकरांना होणारा त्रास कमी करण्यासाठी बघू शकतो युद्ध पातळीवरती जे आहे ते या ठिकाणी काम सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि मोठ्या प्रमाणात कर्मचारी येथे काम करताना आपल्याला पाहायला मिळतात. आपण पुन्हा एकदा वरती जाणार आहोत आणि कशा प्रकारे हे काम जे आहे ते सुरू आहे याचा आढावा जो आहे तो आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून हा लाईव्ह घेत आहोत आणि उद्यापर्यंत हे काम संपविण्याचं आवाहन जे आहे ते PWD खात्याच्या समोर असणार आहे. आणि आता आपण जिथून घाट सुरू होतो तिथे जाणार आहोत आणि इथे जर आपण पाहिलं तर एकतर्फा वाहतूक सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. येथे काम सुरू असल्यामुळे आता खाली गाड्या थांबविण्यात आलेल्या आहेत आणि वरून म्हणजे घोडबंदरहून जो ठाण्याकडे येणारा रस्ता आहे तिथून आता गाड्या येताना आपल्याला पाहायला मिळतात. आपण जर या रस्त्याने प्रवास करत असाल तर ही अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेटही आपल्यासाठी असणार आहे. आपण पाहू शकतो युद्ध पातळीवरती हे काम कशा प्रकारे सुरू आहे हे आपल्याला पाहायला मिळते. गेल्या वर्षी जर्मन पद्धतीचा वापर करून, जर्मन मशीनचा वापर करून याच गायमुख घाटाचं काम करण्यात आलेलं, परंतु पहिल्याच पावसाळ्यात तो रस्ता जो आहे ते वाहून गेला होता. यामुळे आपण बघू शकतो आता IIT पवईच्या सल्ल्याने आपण बघू शकतो केमिकल इथं वापरण्यात येते आणि त्या केमिकलच्या माध्यमातून हा रस्ता जो आहे तो बनविण्यात येतो. प्रायोगिक तत्वावर लवकरात लवकर हे काम पूर्ण करण्याचं आवाहन जे आहे ते PWD खात्याच्या समोर आहे. आणि आता आपण बघू शकतो एकतर्फा ही वाहतूक पुढे जाताना आपल्याला पाहायला मिळते. आता खाली गायमुख चौपाटीच्या दिशेने वाहनं थांबविण्यात आलेली आहे आणि जी घोडबंदरहून मीरा भाईंदरहून येणारी वाहनं आहेत त्यांना आपण बघू शकतो येथे पुढे जाण्यासाठी जे आहे ते गाड्या जाताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि हे काम कशा प्रकारे सुरू आहे त्याचा आढावा ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपण घेत आहोत. आणि आता आपण बघू शकतो युद्ध पातळीवरती हे काम सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि लवकरात लवकर हे काम संपवून ठाणेकरांना जे आहे ते दिलासा कधी मिळतो तेही पाहणं तितकंच महत्वाचं आहे. नागरिक आपल्यासोबत जोडलेत, कायमच या वाहतूक कोंडीविषयी ते आवाज उठवत असतात. प्रशासनाच्या निदर्शनास जो त्रास ठाणेकरांना होतो, घोडबंदर रोड वासियांना होतो, त्याच्या बाब ज्या आहेत त्या प्रशासना निदर्शनास ते आणून देत असतात. मॅडम, काम युद्ध पातळीवरती सुरू आहे, आपण आढावा घ्यायला आलात, काय सांगाल?
जी नमस्ते. सॉरी, हिंदी में बताइए.
काम सुरू है, आप देखने के लिए आए, क्या बताओगे?
मैडम बात कर लीजिए काम के बाद.
जी, अभी काम इस पे चल रहा है. हम ट्रैफिक मूवमेंट देखने आए थे और किस लेवल पे काम हो गया है वो जानकारी लेने के लिए IIT Powai की जो टीम है जिसको पूरा डिजाइन किया है उनसे बात करने आए थे हम.
नक्कीच आपण बघू शकतो वाहतूक कोंडी टाळण्यासाठी मोठ्या प्रमाणात जे आहे ते हे काम इथं सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. वाहतूक विभागाचे कर्मचारी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात, त्यांच्या माध्यमातूनही वाहनांना जे ते सूचना देण्यात येतात जेणेकरून वाहतूक कोंडी या परिसरामध्ये होऊ नये यासाठी आपण बघू शकतो वाहतूक विभागाचे कर्मचारी ही पूर्ण या गायमुख घाटामध्ये तैनात असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि हे काम जे आहे ते युद्ध पातळीवरचं सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या वर्षी देखील अशाच प्रकारे हे काम जे आहे ते सुरू करण्यात आलेलं. 7 जून पर्यंत 15 दिवसाचा हा संपूर्ण ब्रेक घेऊन काम या ठिकाणी करण्यात आलेलं, परंतु पहिल्याच पावसात जे आहे ते जर्मन मशिनरीचा वापर करून बनवण्यात आलेला रस्ता वाहून गेल्याची परिस्थिती संपूर्ण ठाणे शहराने अनुभवली. त्याच्यानंतर आता आपण बघू शकतो एक महिन्यापूर्वी हे काम जे आहे ते प्रायोगिक तत्वावरती गायमुख घाटात सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या रस्त्याविषयी, या कामांविषयी आणि जी पावसाळ्यात वाहतूक कोंडीची समस्या आणि खड्ड्यांची समस्या या गायमुख घाटामध्ये निर्माण होते याविषयी आपल्याला काय वाटतं, आपली मतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. ठाणे शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट अगदी प्रामाणिकपणे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आता ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.